नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. होळी रंगली, तरुणाई थिरकली. बेलापूरमधील द पार्कमध्ये होळीच्या आनंदात तरुण तरुणी बुडाले. बेलापूर स्मार्ट सिटी नवी मुंबई यंदा पहिल्यांदाच होळी धुळवडीत उत्साहात साजरी करीत तरुणाई रंग भरत थिरकली. बेलापूर येथील the park हॉटेलमध्ये धुलिवंदनाच्या निमित्ताने विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवी मुंबईतील तरुण तरुणींनी या कार्यक्रमात सहभागी होत विविध गाण्यांवर ठेका धरत उत्साहाचे रंग भरले. मुंबईमध्ये रंगणारे आजवरचे अनेक उत्सव नवी मुंबईत प्रथमच झालेल्या या कार्यक्रमाने रेकॉर्ड मोडला आहे. गाण्याबरोबरच तरुणांनी एकत्र येत नवी मुंबईला कार्यक्रमांची खरोखरच गरज असल्याचे मत व्यक्त करत आयोजकांचे आभार मानले. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.